सेलू तालुक्यातील मौजे धनेगाव येथील सरपंचाचा विरोधात टाकण्यात आलेला अविश्वास ठराव जिल्हाधिकारी यांनी कायम ठेवला आहे. हा ठराव धनेगाव येथील ग्रामपंचायतमध्ये बहुमताने पारित झाला होता. ग्रामपंचायतमध्ये सदस्य संख्या ही 7 असून सरपंच विरोधात अविश्वास ठराव बहुमताने 6 नोव्हेंबर 2023 रोजी अर्जदार याने विरोधात बहुमताने पारित करण्यात आला. त्यामुळे अर्जदार यांनी माननीय जिल्हाधिकारी साहेब परभणी यांच्याकडे अपील दाखल केले. गैरअर्जदार यांच्या वतीने ॲडव्होकेट देवराव दळवे यांनी भक्कम बाजू मांडली. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 व मुंबई ग्रामपंचायत नियम 1959मध्ये तरतुदीप्रमाणे पालन करून अर्जदार विरोधात पारित झालेला अविश्वास ठराव योग्य असल्याचा न्यायनिवाडा जिल्हाधिकारी यांनी 18 डिसेंबर रोजी दिला आहे. गैरअर्जदार यांच्या वतीने ॲडव्होकेट देवराव दळवे यांनी बाजू मांडली, अशी माहिती त्यांनी आज रोजी दिली आहे.